नमस्कार मित्रांनो, आपण मागच्या तासाला भारतीय संविधानाचा संक्षिप्त गोषवारा आपण हा एक मुद्दा टॉपिक पाहिलेला होता, बरोबर. त्याच्यामध्ये आपण उद्देशिका ही पाहिली होती. आता त्याचप्रमाणे आज आपल्याला सुद्धा भारत सरकार, त्यानंतर आपल्याला दुसरा मुद्दा आपल्याला बघायचा असं पहिले म्हणजे आपण मूलभूत हक्क आणि भारत सरकार या दोन विषय आपण या दोन मुद्द्यावर आपण बोलणार आहोत, बरोबर. पहिले आपण उद्देशिकामध्ये आपण काय पाहिलं होतं म्हणजे संविधान हा बघितला, संविधानाचा उगम त्यांच्यापासून होणारा, त्याला संविधानाची एक काय गुरुकिल्ली आणि संविधानाचा आत्मा असंही समजलं जात असतं, बरोबर, उद्देशिकाला, बरोबर. त्याचप्रमाणे आज आपल्याला भारत सरकाराविषयी आपल्या थोडक्यात बोलायचं आहे, बरोबर. आपल्याला कशाविषयी बोलायचं आहे? भारत सरकार. भारत सरकारामध्ये आपण पाहिलं संविधानामध्ये, बरोबर, या संविधानामध्ये अनुच्छेदमध्ये पाहिलं आपण अनुच्छेद 1 मध्ये, बरोबर, अनुच्छेद 1 मध्ये असं म्हटलंय इंडिया म्हणजे भारत संघराज्य आहे, बरोबर. इंडिया म्हणजे भारत, भारत संघराज्य राज्यांचा संघ आहे, बरोबर. सध्या भारताचा 28 राज्य, किती 28 राज्य व 7 प्रशासकीय विभाग किंवा संघराज्य क्षेत्र, बरोबर आहेत, बरोबर. यांच्यामध्ये या दोघांमध्ये काय म्हटलं गेलेलं आहे त्यांना, त्यांच्यामध्ये संघराज्यांची नावं संविधानाच्या अनुसूचीमध्ये 1 मध्ये बघा, अनुसूची 1 मध्ये दिलेलं आहे. उत्तरांचल, झारखंड आणि छत्तीसगड हे 3 राज्य, बरोबर. हे 3 राज्य अलीकडच्या सन 2000 मध्ये स्थापन केलेल्या होत्या आणि भारत राज्यामध्ये भारताच्या राज्यक्षेत्रामध्ये राज्य संघ राज्यक्षेत्र यांचे एक राज्यक्षेत्र वेळोवेळी संपादित करता येतील अशा राज्यक्षेत्राचा समावेश या ठिकाणी केले गेलेला आहे. त्यानंतर आपला दुसरं बघितलं भारत सरकार मूलभूत हक्काविषयी आपण बघितलं, बरोबर. आता आपल्याला मूलभूत हक्काविषयी आपल्याला थोडक्यात बोलायचं आहे. एक मिनिट, आपल्याला मूलभूत हक्क आपल्याला बघायचा हा टॉपिक कुठला, मूलभूत हक्क याच्याविषयी जर आपण बोललो, मूलभूत हक्क आजच्या दिवसापर्यंत आज रोजी, बरोबर, आता वादग्रस्त राहिलेले आहे, बरोबर. यांचे मूलभूत हक्क हे मूलभूत असून सुद्धा व्यक्तीला दिलेले मूलभूत स्वातंत्र्य आहे, पण यांच्यामध्ये अनुच्छेद बघितलं, अनुच्छेद 12 मध्ये अनुच्छेद 12 मध्ये ते 35 मध्ये मूलभूत हक्कांची चर्चा केलेली आहे. यांच्यामध्ये मुद्दा आहे मूलभूत हक्काचा पाहिला तर याच्यामध्ये आपण मूलभूत हक्काचा अनुच्छेद 12 ते 35 याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो, बरोबर. मूलभूत हक्काची चर्चा केलेली, बरोबर. त्यापैकी यांच्यापैकी पाहिलं आपण, याच्यापैकी आपण जर पाहिलं बघा 14 अनुच्छेद, 14 अनुच्छेद याच्यामध्ये आपण जर पाहिलं, अनुच्छेदामध्ये जर पाहिलं तर 19 अनुच्छेद आपल्याला 20 व 21 ला विशेष महत्त्व देण्यात आलेले आहेत, बरोबर. आणि आधी 6 मूलभूत हक्क अस्तित्वात असून 86व्या घटना दुरुस्तीमध्ये बघा 86 घटना दुरुस्ती झाली होती, बरोबर. या घटना अनुच्छेद यांच्यामध्ये 21 अनुच्छेद, बरोबर, अनुच्छेद, बरोबर, 21 अनुच्छेद समाविष्ट केलेले आहेत. 21 क मध्ये 21 अनुच्छेद क, बरोबर, आणि समाविष्ट करून यांच्यामध्ये एक तुम्हाला थोडे समाविष्ट केलेले आहे, बरोबर. या समाविष्ट करून यांच्यामध्ये 6 ते 14 वय म्हणजे 6 ते 14 वय वर्ष, बरोबर, वर्ष वयाच्या बालकाला मोफत व सक्तीचे शिक्षण मिळवण्यासाठी हक्क जो आहे मिळवण्याचा हक्काचा समावेश या ठिकाणी केलेला आहे. कोणत्या 86व्या बघा 86व्या घटना दुरुस्तीमध्ये 21 अनुच्छेद क मध्ये समाविष्ट केलेले 6 ते 14 वर्ष याच्यामध्ये 21 क मध्ये काय केलेलं आहे माहिती का? म्हणजे शिक्षण हक्काचा समावेश, म्हणजे शिक्षण मिळवण्यासाठी तो हक्काचा समावेश या ठिकाणी केलेला आहे. आणि मूलभूत हक्काचे स्वातंत्र्य बहाल केलेले असले तरी निरंकुश पाहिलं जर आपण नाही तर न्याय चौकशी योग्य आणि न्याय चौकशी योग्य याचा अर्थ न्याय दृष्टी अंमलबजावणी योग्य आहे हे आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतं. ते कायदेशीर हक्कापणे वेगळे आहेत. हे कायदेशीर हक्क हे सर्वसाधारण कायद्याचे संरक्षित आणि केले जाऊ शकतात. आलं लक्षात? <clears throat> लिहून घ्या, थोडंसं समजलं.
आता या ठिकाणी आपण आता बघितलं घटना दुरुस्ती 21 अनुच्छेदमध्ये समाविष्ट केले 6 ते 14 वयाचे मुलांसाठी किंवा ते बालकाला मिळवण्याचा हक्क या ठिकाणी आपल्याला समावेश आपल्याला बघायला मिळतो. पण सर्व या उलट मूलभूत हक्क संविधानाद्वारे, लक्षात घ्या, म्हणजे संविधानाद्वारे संरक्षित किंवा केलेले आहेत, या बहाल केलेले आहेत. या मूलभूत पुढील याच्यामध्ये आपण बघितला समावेश कोणते कोणते समावेश केलेले ते आपण थोडक्यात बघूया. पहिलं आहे याच्यामध्ये आपण जर पाहिलं थोडक्यात आपण एक पाहिलं सोपं, याच्यामध्ये जर पाहिलं आपण समतेचा हक्क पण आपल्याला बघायला मिळतो. समतेचा हक्क हे अनुच्छेद कोणत्या याच्यामध्ये बघायला मिळणार आपल्याला? अनुच्छेद बघितला आपल्याला, अनुच्छेद 14 ते 18 या आपल्या अनुच्छेदामध्ये बघायला मिळतात, 14 ते 18, बरोबर. त्यानंतर दुसरा आहे स्वातंत्र्य हक्क. आपण एक फक्त टॉपिक घेऊया आपण, स्वातंत्र्याचा हक्क, बरोबर. अनुच्छेद आपल्याला बघायला बघा, अनुच्छेद आपल्याला 19 ते 22 मध्ये आपल्याला बघायला मिळतो, 19 ते 22, बरोबर. मी आता शॉर्ट मध्ये लिहितो, लगेच तुम्ही समजून घ्या. तिसरा आपल्याला बघायला मिळतात शोषण आहे, शोषणाविरुद्ध हक्क जो आहे अनुमध्ये बघायला मिळतो. हा कुठं आपल्याला बघायला मिळतो? 23 ते 24 याच्यामध्ये, 23 ते 24 मध्ये, बरोबर. आणि सर्व धर्म स्वातंत्र्य हक्क 25 ते 28, सांस्कृतिक शैक्षणिक हक्क 29 ते 30 मध्ये बघायला मिळतात. घटनात्मक उपाययोजना हक्क या 32 मध्ये आपल्याला बघा, अनुच्छेद 32 मध्ये बघायला मिळतात. चला तर आता थोडक्यात आपण घटना दुरुस्तीच्या बाबतीत थोडक्यात बोलूया, म्हणजे ते तुमच्या लक्षात येऊन जाईल. 1978 मध्ये आता बघितलं आपण 1978 मध्ये, बरोबर, या घटना याच्यामध्ये च्या 44 घटना 44व्या घटना दुरुस्तीमध्ये, बरोबर, किंवा घटना दुरुस्तीपूर्वी मालमत्तेचा हक्क अनुच्छेद 21 मध्ये खाली म्हणजे एक मूलभूत हक्क दिलेले होते, परंतु अनुच्छेद 300 क अनन्वय बघितलं कायदेशीर व घटनात्मक हक्क त्या ठिकाणी झालेला आहे. अनुच्छेद 13 द्वारे सुद्धा आपल्याला सांगतात. बघा अनुच्छेद 13 मध्ये जे कायदे प्रशासकीय कारवाई मूलभूत हक्क कमी खाली म्हणजे या ठिकाणी म्हणजे करतील. बघा अनुच्छेद 13च्या याच्यामध्ये जे कायदे प्रशासकीय कारवाई मूलभूत हक्क कमी आणि करतील जे मूलभूत हक्काचा विरोध असतील असे कायदे व प्रशासकीय कारवाई त्या भागापुरती निरर्थक करण्यासाठी तरतूद सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे आपल्या कोणत्या याच्यामध्ये समतेच्या हक्काद्वारे आपल्याला दाखवलेले आहे. समतेच्या हक्कामध्ये अनुच्छेद 14 मध्ये आत्ताच आपण बोललो, अनुच्छेद 14 मध्ये बघितलं आपण, अनुच्छेद 14 द्वारे आपण जर बघितलं त्याच्यामध्ये नेमकं काय दिलेलं आहे, सर्व व्यक्ती कायद्यापुढे, बघा अनुच्छेद 14 द्वारे, हा अनुच्छेद 14 द्वारे याच्याविषयी आता मी थोडक्यात बोलणार आहे, बरोबर. अनुच्छेद 14 द्वारे <clears throat> सर्व व्यक्ती कायद्यापुढे समान आहेत, बरोबर, समान आहेत आणि सर्वांना कायद्याने समान संरक्षण असेल अशी तरतूद त्या ठिकाणी केलेली. तथापि समतेचा मापदंडामध्ये राष्ट्रपती व राज्यपालाचा सुद्धा अपवाद या ठिकाणी आहे. समतेच्या हक्कामध्ये अनुच्छेद 14 द्वारे म्हणजे सर्व कायद्यापुढे समान आणि सर्वांना कायद्याने समान संरक्षण असेल अशी तरतूद केली आहे. तथापि समतेचा मापदंडामध्ये सुद्धा राष्ट्रपती व राज्यपालाचा सुद्धा अपवाद या ठिकाणी आहे. आता आपण 14 मध्ये पाहिलं तर 15 मध्ये सुद्धा अनुच्छेद 15 मध्ये जर आपण पाहिलं त्याचाही विचार मांडला आपण अनुच्छेद 15 मध्ये, तर त्यात धर्म, जात, वंश काही असेल, बरोबर, म्हणजे काही असेल म्हणजे काय, धर्म, जात, वंश, लिंग, जन्मस्थान या कारणावरून किंवा त्यापैकी कोणत्याही कारणावरून कोणतीही नागरिक प्राप्ती भेदभाव करण्याची मनाई केली आहे, बरोबर. त्याच्यामध्ये सन 2005व्या 93व्या घटना दुरुस्तीमध्ये 2005 मध्ये परत एक झाली होती, 2005 मध्ये 93व्या घटना दुरुस्ती या ठिकाणी झाली होती, 93 घटना दुरुस्ती झाली होती, बरोबर. त्यांच्यामध्ये घटना दुरुस्तीमध्ये अनुच्छेद सुधारणा करून काय दिलेलं त्याच्यामध्ये, बिगर अनुदान प्राप्त खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये SC, ST व OBC या वर्गाकरिता प्रवेशामध्ये जागा राखून ठेवण्याची तरतूद त्या ठिकाणी मांडलेली. कोणत्या याच्यामध्ये कधी घटना दुरुस्ती कधी झाली होती, 2005 मध्ये, बरोबर, बरोबर लक्षात घ्या. परत एकदा मुद्दा लक्षात घ्या, 2005 मध्ये 93व्या घटना दुरुस्तीमध्ये त्या ठिकाणी असं मानण्यात आलं होतं की अनुच्छेद सुधारणा करून दिली होती, बिगर अनुदान प्राप्त खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये SC, ST व OBCच्या वर्गाकरिता प्रवेशामध्ये जागा राखून ठेवण्याची तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे, बरोबर. आणि त्यामध्ये 16 मध्ये सुद्धा अनुच्छेद 16चा पण आपण विचार मांडला, सार्वजनिक सरकारी, बरोबर.
नोकऱ्यांच्या बाबतीत सार्वजनिक 16व्या घटना दुरुस्तीमध्ये सार्वजनिक नोकऱ्यांच्या बाबतीत समान संधीची तरतूद केलेली आहे आणि जात, धर्म, वंश, लिंग, गुण, जन्मस्थान असं निवास या कारणावरून किंवा यापैकी कोणत्याही कारणावरून भेदभाव करण्यात येणार नाही असे त्या ठिकाणी ठरलेलं आहे. आणि राज्याच्या अखत्यारीतील समावेशमध्ये SC, ST व इतर मागास वर्गाकरिता पुरुष प्रतिनिधित्व मिळवून देण्यासाठी नियुक्त पदे, नियुक्त्या व पदे यांच्यामध्ये व पदोन्नती देण्यामध्ये आरक्षण ठेवण्यासाठी तरतूद करण्याकरिता राज्यास प्रतिबंध होणार नाही अशी तरतूद देखील त्या ठिकाणी केली गेलेली आहे. आलं लक्षात? इथपर्यंत आपण थांबूया. बाकी अनुच्छेद 17 आणि 18 हा आपण मुद्दा उद्या बघणार आहोत.